नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज एक तुमच्यासाठी छान अशी रिडिंग घेऊन आले मी, जी श्रीकृष्णांची आहे. आणि ही श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण भक्त जे आहे त्यांच्यासाठी श्रीकृष्णाचा खूप महत्त्वाचा असा मेसेज आहे. तो कोणता आहे तर तुमच्यासाठी असा जो गुलदस्तामध्ये एक हे असतं की नाही सरप्राईज असा मेसेज असेल तर बघूया आपण काय सरप्राईज आहे किंवा काय मेसेज आहे, काय संदेश आहे, काय सल्ला आहे, असं जे काय आहे जे श्रीकृष्ण त्यांच्या भक्तांना त्यांच्या या जन्माष्टमीच्या निमित्ताने सांगू इच्छितात आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर बघूया आपण की ही जन्माष्टमी जी आहे तर श्रीकृष्ण कोणता मेसेज त्यांच्या भक्तांना देत आहेत. बघूया आपण काय मेसेज आहे त्यांचा. श्रीकृष्ण हराय परमात्मा krishna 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 krishna. कृष्णांचा मेसेज आहे या ऑस्ट्रेलिया म्हणजे जी तपस्या आहे, जे तप आहे, श्रीकृष्णांचा मेसेज आहे या जन्माष्टमीला तुम्हा सर्वांसाठी आणि त्यांच्या भक्तांसाठी. त्यांचे जे भक्त आहे, जे मंत्रमुग्ध होऊन बेफान होऊन त्या कृष्ण भक्तीमध्ये तल्लीन झाले, कृष्ण भक्तीला स्वतःला त्यांनी समर्पित केलेलं आहे, श्रीकृष्णांवर सगळं समर्पित केलेलं आहे, त्यांना सगळं समर्पित केलेलं आहे. जे काय आहे त्यांच्याच हातात आहे. त्यांच्या म्हणजे त्या तुमच्या स्वतःच्या हातात काही ठेवण्यापेक्षा जो रथ आहे, जे त्या रथाचं जे हे आहे ते सारथी ॲज अ श्रीकृष्ण, तर श्रीकृष्णांच्या हातात तुम्ही जे सगळं दिलेलं आहे आणि त्यातूनच तुम्ही जे मंत्रमुग्ध होऊन त्यांच्या भजनांमध्ये कीर्तनांमध्ये दंग झालाय, मग त्यांच्याबद्दलचं कोणतंही असेल, साधे कृष्ण भजन असेल, बासरीचा आवाज असेल, गायींची सेवा असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही श्रीकृष्णांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय, त्यांचा भजनाचा आवाज जो आहे की त्यांच्या जो श्रीकृष्णांचे जे असे मस्त किती छान असे कानाला मंत्रमुग्ध करणारे, हृदयाला स्पर्शून जाणारे असे अभंग भजन आहेत आणि त्यामध्ये तुम्ही मंत्रमुग्ध होताय. मग तर तुम्ही कृष्ण भक्ती खूप अपार करताय आणि तुम्हाला असं एक हे आहे की वृंदावनाची भेट व्हावी किंवा वृंदावनचं दर्शन व्हावं किंवा वृंदावनला तुम्ही जाणार आहात, जायचं तुमचं काहीतरी प्लॅनिंग चाललेलं आहे असं हे याच्यामधून दिसतंय. तर हे कार्ड ऍक्च्युली आहे तपस्येचं, पण तुम्ही जे तप केलेलं आहे तुमच्या संसारात रूपी गाडा चालवताना जो जो तप तुम्ही केले ते करत असताना, आध्यात्मिक जर्नीमध्ये असताना किंवा इतर काहीही याच्यामध्ये भक्तीच्या याच्यामध्ये तुम्ही जात असताना तुम्ही जे तप केले, तुम्ही जे मंत्रमुग्ध झालाय, तुम्ही जे सत्याचं एक हे धरून तुम्ही पुढे चाललाय, जे तुम्ही योग्य आहे ते करताय, जे बरोबर आहे ते करताय, जे तुम्हाला पटतंय, जे योग्य आहे ते करताय, स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवताय आणि ते कर्म करत जसं जसं पुढे चाललेले आहात तुम्ही, तस तसं तुमची तपस्या फळाला येते, तुमचं तप स्ट्रॉंग होतंय की तुम्ही एका अशा गोष्टीसाठी म्हणजे तुम्ही ध्याना मनात कोणतीही अपेक्षा न ठेवता निरपेक्षपणे तल्लीन झालाय krishna भक्तीमध्ये. आणि त्यामुळं श्रीकृष्ण तुम्हाला त्यांच्या भक्तीचं, त्यांच्या जी तपस्या तुम्ही केली, जी भक्ती तुम्ही केली, जे मंत्रमुग्ध तुम्ही झाला, जो तुम्ही न सांगताही श्रीकृष्णांपर्यंत तुमच्या हृदयातल्या भावना, तुमचे शब्द, तुमचे बोल त्यांच्यापर्यंत पोहोचले, तर साक्षात ते देव आहेत आणि देवांपर्यंत पोहोचणारच. तर तो जो झेंडा तुमच्या विजयाचा आहे तो त्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला हाच मेसेज श्रीकृष्ण भक्तांना दिला जातोय. कारण तुम्ही जी भक्ती, जी तपस्या, जे हे सगळं केलेलं आहे, करताय, त्याचा जो झेंडा आहे तो रोवला जातोय आणि त्यामध्ये तुम्ही मंत्रमुग्ध होताय. आणि हे जे सूर आहे, ताल आहे, ह्या सगळ्यांचा एक वेगळा असा प्रभाव तुमच्यावर पडतोय, तुमच्या घरावर, तुमच्या परिवारावर, तुमच्या मुलांवर. कारण त्या भक्तिरसाचा रस जो आहे तो रस सुद्धा प्रवाहित होतोय तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या परिवारामध्ये. भक्तीचा रस तुम्ही अचंबित व्हाल की अचानकपणे तुमच्या घरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण होतंय किंवा भक्ती रस असा जो आहे तो असा हे वृद्धी असा सगळा पूर्ण पसरला जातोय. तुम्हालाच आश्चर्य वाटायला लागेल. अशा काही घटना, अशा काही गोष्टी तुमच्या घरामध्ये, परिवारामध्ये व्हायला लागतील. त्यातून तुम्हाला लक्षात येईल. जर तुम्ही भजन म्हणत असाल किंवा इतर कोणत्या माध्यमातून श्रीकृष्णांच्या, आता बरेच आपले इंस्टाग्राम आहे किंवा विविध अशा ऑनलाईन ज्या चॅनल्स आहेत, त्या सगळ्या ह्याच्यावर श्रीकृष्णांची जी भक्तिमय रचना आहे, जे हे आहे, त्या ह्याच्यामधून सुद्धा तुम्ही तुमच्या कलेतून जे काही प्रक्षेपित करताय ते सुद्धा खूप छान आहे. तिथे हे सुद्धा सांगितलं जाते. त्यामुळे ऑनलाईन जे काही तुमचं सगळं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे यश आहे. आणि जी तपस्या तुम्ही करताय त्या तपस्येचं फळ देण्याची आता वेळ आली आहे असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत या जन्माष्टमीला. आणि तुम्हाला इथं हेही सांगितलं जाईल, खूप महत्त्वाचा मेसेज तुम्हाला दिला जातोय की तुम्ही संगीत जे आहे, संगीतामध्ये, भक्तीमध्ये आणि जे म्युझिक आहे, गाणी आहे, भजनं आहेत, अभंग आहे, जे काही तुम्हाला ऐकावंसं वाटतंय, तुम्हाला ज्याने बरं वाटतंय, ज्यात तुम्ही तल्लीन होताय, ज्यात तुम्ही मंत्रमुग्ध होताय, ज्यात तुम्हाला भान राहत नाही की नाही जगाचा विसर पडतो आणि लक्षात राहतं ते फक्त आणि फक्त तो सूर जो कानावर पडतोय, तो आवाज जो कानावर पडतोय. तर श्रीकृष्ण तुम्हाला या जन्माष्टमीला सांगतायत की त्या आवाजामध्ये मंत्रमुग्ध व्हा, त्या गाण्यामध्ये मंत्रमुग्ध व्हा, स्वतःला हरवण्यापेक्षा म्हणजे त्या पूर्ण तुमचं सगळं जे जे काही विचार आहेत ते सगळे विरून जातील, कधी निघून जातील हे तुम्हाला कळणार नाही. तर आत्ता जर रियालिटी म्हणजे आत्ता ह्याच्यामध्ये तुम्हाला म्युझिकशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं तुम्हाला ते सांगितलं जातं, तुम्हाला म्युझिकला कनेक्ट व्हायचं आहे, म्युझिकशी कनेक्ट व्हायचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला खूप म्हणजे जे असे हे असतात की नाही, खूप म्हणजे तुमचा भक्तिमय जो एक हे असते बघा, प्रत्येक गोष्टीची सुरू व्हायची एक वेळ असते किंवा एक योग असतो, वेळ असते, तसा हा प्रवास सुरू होण्याचा योग तुमच्या आयुष्यात आलेला आहे, वेळ आलेली आहे. ती एक वाटचाल तुमच्या आयुष्याची सुरू झालेली आहे. तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मुलांमध्ये असेल, तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमच्या स्वतःमध्ये असेल की तुम्ही विद्यार्थी आहात किंवा तुम्ही ह्या आता यंग जनरेशनमध्ये आहात तरी सुद्धा तुम्ही भक्तिरसामध्ये इतके अखंड बुडालाय की तुम्हाला बाकी कशाचं भान नाही आहे. तसंच जे हे बेभान होऊन जे तुम्ही करताय ना ते श्रीकृष्णांपर्यंत पोहोचते. Thank you, thank you so much Krishna. आणि सॅटिस्फाईड, समाधानी आहात तुम्ही म्हणूनच, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्ण त्यांच्या भक्तांना हाच मेसेज देतात की त्यांचे भक्त, तुम्ही श्रीकृष्णांचे भक्त आहात तर तुम्ही समाधानी आहात, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा हव्यास नाही आहे, कोणत्याही गोष्टीचा अट्टहास नाही आहे, हे मला मिळालंच पाहिजे, हे घेतलंच पाहिजे, हे दिलंच पाहिजे, हे दिलं तरच मी समाधानी आहे, नाहीतर नाही. समाधान हेच तुमच्या आयुष्याचा खरा तर अर्थ आहे, कारण समाधान हे तुमच्याकडे बघितल्यावरच होतं. असं तुम्हाला बरेच वेळा सुद्धा कोणी बरेच लोक सुद्धा तुमच्याकडे बघून असं म्हणत असतील की तुमच्याकडे बघितलं की समाधान वाटतं, कारण तुमच्यामध्ये ती आतूनच आहे समाधान, जे समाधान आहे ते आतूनच आहे, त्यामुळे ते तुमच्या चेहऱ्यावरून बाहेर उमटतं की समाधानी वृत्ती आहे, शांत आहे, सगळ्यांना माफ करण्याची वृत्ती आहे आणि श्रीकृष्णांना समर्पित करण्याची, म्हणजे समर्पणाचा भाव तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच श्रीकृष्ण असं पिसाऱ्यासारखं आयुष्य तुमचं फुलवत आहे. कारण ही जी तपस्या तुम्ही केली आहे, ही जी समाधानी तुम्ही राहिलाय, कोणत्याही गोष्टीचा हव्यास नाही दाखवला, अपेक्षा नाही केली, मला हे दिलं तरच मी हे करेन, मला ते दिलं तेच तरच ते करेन, किंवा माझ्याकडे हे आहे, मला हे पाहिजे, मला का देत, ह्या सगळ्या गोष्टींचा कुठंतरी म्हणजे काय इथं हेच नाही आहे. तर ह्या सगळ्याचं म्हणजे ह्या जो सॅटिस्फॅक्शन जे तुमचं आहे, जे समाधानी तुमची वृत्ती आहे, कोणत्याही कशाही काहीही परिस्थितीमध्ये स्वतःला स्ट्रॉंग ठेवायचं, कारण जे आहे ते श्रीकृष्णांच्या हातात आहे. त्यांनी एक चुटकी वाजवली की सगळं बदलणार आहे हे तुम्हाला माहित आहे. आणि या सगळ्या गोष्टींना तुम्ही स्वीकारले की आपण काही करू शकत नाही, आपण बदलू शकत नाही, आपण काहीही करू शकत नाही, जोपर्यंत ते काय करणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. आपल्याला काय सांगितलंय, आत्ता समोर काय कर्म आले ते करायचंय, मग ते कर्म तुम्ही करत करत राहिलाय आणि ते करताय, म्हणूनच तुम्ही सॅटिस्फाईड आहात, समाधानी आहात. आणि म्हणून तुम्हाला अशी ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला हाच मेसेज तुम्हाला दिला जाते. असे फुलोरा जसा असा पिसारा कसा फुलतोय की नाही, तसं तुमचं आयुष्य आता फुलतंय. आणि हे श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून एक पर्व जे आहे, नवीन पर्व तुमच्या आयुष्याचं सुरू होतंय, असं पर्व आहे हे, जे तुम्हाला प्रफुल्लित करणारा आहे, तुमचा उत्साह, आनंद, तुमचं प्रेम वाढवणारा आहे, तुमच्या नात्यामधला दुरावा दूर करणारा आहे आणि नात्यामध्ये भरभरून प्रेम आणणारा असा आहे, सुखदायक असं हे अशी ही जन्माष्टमी आहे. आणि म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये समाधानी तर तुम्ही आहातच, पण कोणत्याही गोष्टीमध्ये उगीचच स्वतःला चांगलं म्हणून घेण्यासाठी किंवा उगीच स्वतःला अटेन्शन देण्यासाठी किंवा काही ह्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्याला कोणती म्हणजे कमीपणा देत नाही. कमीपणा देणं म्हणा किंवा शक्ती असेल, बुद्धी असेल, युक्ती असेल, कोणत्याही ह्याच्यातून तुमच्यापेक्षा सरस असणारे लोक असतील किंवा तुमच्यापेक्षा कमी असणारे लोक असतील, पण त्यामध्ये सुद्धा तुम्ही समाधानी आहात की नाही आहे, माझी युक्ती, माझी बुद्धी, माझं हे एवढं आहे, पण त्याचं ते तेवढं आहे, तर ॲज तुम्हाला त्याचं समाधान आहे, छान वाटतंय की तुम्हाला प्राऊड की ते ते करू शकतात, ती त्यांची कॅपॅसिटी आहे, ती तुमची कॅपॅसिटी आहे, बरोबर आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही श्रीकृष्णांना समर्पित झालाय. म्हणजे प्रत्येक गोष्ट ज्याला 10 किलोचं वजन उचलता येतं त्याला 10 किलो देणार, ज्याला 5 किलो उचलता येतं त्याला 5 किलो, ज्याला 1 किलो उचलता येतं त्याला 1 किलो, आहे की नाही. प्रत्येकाची एक कॅपॅसिटी असते, त्याप्रमाणे त्याचं त्याला ते दिलं जातं. तर ते सगळं देतात, श्रीकृष्णच देतात. आणि ते जे तुम्हाला दिलेलं आहे ते अगदी म्हणजे निरपेक्षपणे खूप छान तुम्ही सांभाळता ते. आणि तुमच्याजवळ जे आहे म्हणजे तिरस्कार लोकांचा तुम्ही करत नाही, कुणाच्यातलाही तिरस्कार, चुकीची गोष्ट, घृणा ह्या न शोधण्यापेक्षा त्यांच्यातला चांगुलपणा काय आहे, त्यांचा गुण काय आहे, काय चांगलं आहे त्यांच्यामध्ये, ज्यानं आपल्या स्वतःमध्ये सुद्धा बदल करताय. म्हणजे ह्या गोष्टींवर तुमचं खूप लक्ष असतं की बारीक सारीक गोष्टी असतात, पण ह्याच्यावर तुम्ही खूप लक्ष देता की ह्या व्यक्तीने असं केलंय, मग ह्याच्यातली हा चांगला गुण आहे, जर आपल्यात आला तर आपण सुद्धा छान होऊ शकतो. म्हणजे जे चांगलं आहे ते तुम्ही घेताय, जे चांगलं आहे तेच तुमच्याकडनं दिलं जाते आणि त्यामुळेच तुम्ही समाधानी आहात. आणि म्हणून या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला खूप खूप ब्लेस्ड इथे केलं जाते. महादेव श्रावण तर आहेच आणि श्रीकृष्ण पण आहे. तर ह्या दोघं जे ह्यांचा जो आशीर्वाद आहे, म्हणजे त्रिदेवांचा जो आशीर्वाद आहे तो सुद्धा ह्या जन्माष्टमीला तुम्हाला दिला जातोय. आणि श्रीकृष्णांचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला आहेत. त्यांच्या जन्माष्टमीला, त्यांच्या जन्माच्या दिवशी किंवा जन्माष्टमीला खूप सारे असं तुम्हाला तुम्ही जे काही तुमच्याकडून करताय त्यासाठी तुम्हाला खूप ब्लेस्ड केलं जाते. त्यामुळं माझ्याकडून थोडं झालं, मोठं झालं, जास्त झालं, कमी, ह्याच्यात न पडता तुम्ही जे काही केलं, जे जेवढं तुमच्याकडनं होते ते खूप हे आहे. आणि त्यामुळंच तुमची जास्त हे भक्तिमय जे तुमचं स्वरूप आहे किंवा स्वतःमध्ये जी भक्ती आहे ती सुद्धा वाढते आणि भक्तीकडे कल तुमचा वाढतोय. भक्तिमय, मी तुम्हाला सुरुवातीच्याच ह्याच्यामध्ये म्हणलं की भक्तीकडे जाणारा कल तुमचा जास्त आहे आणि तो वाढतोय.
विदाउट मटेरियल पोझिशन म्हणजे कोणत्याही मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये न झुंजता तुमचा साधेपणा ही तुमची ताकद आहे. तुमचा साधेपणा, सिम्प्लिसिटी ही तुमची ताकद आहे. साधं कुठं जरी बसला, जसं आपण कसं म्हणतो बघा, ज्याच्यामध्ये राजाचे गुण असतात, मग साध्या दगडावर जरी कुठेही जाऊन बसला तरी ते तो दगड सुद्धा त्याच्यासाठी सिंहासनच बनतो. मग तुम्ही तुमच्यामध्ये मूळतः ते आहे, त्याच्यासाठी तुम्ही कुठून तरी घेऊन लावून घेणं नाही आहे, तरी ते सिम्प्लिसिटी आहे. मटेरियलिस्टिक गोष्टीचा भक्तीपणा नाही आहे, मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये वाहत नाही आहे, मटेरियलिस्टिक जग नाही, मटेरियलिस्टिक जगामध्ये हा खूप तुमचं दिखाऊपणा हे नाही आहे, मी आहे म्हणूनच हे असाही स्वभाव तुमचा नाही आहे, नाही. पण जिथं तुम्हाला कितीही बाजूला केलं तरी सुद्धा तिथलं रिकामपण सुद्धा जाणवतं आणि तुम्ही असाल तर तिथला भरलेलापणाही जाणवतो. पण त्या कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला अहंकारही नाही आहे, मीपणाही नाही आहे किंवा गर्वही नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी संपल्यात तुमच्यातल्या, म्हणजे नाही आहेत असतं तुमच्यामध्ये. तर हा जो विदाऊट मटेरियल पोझिशन म्हणजे ज्या गोष्टीचा कुठल्याही भौतिक सुखाचा अभाव आहे किंवा माझ्याकडे हे नाही आहे म्हणून तुम्ही दुःखी किंवा चिंतित नाही आहात, तर तुम्ही समाधानी आहे. जे माझ्याकडे आहे, जसं माझ्याकडे आहे त्यामध्ये मी छान आहे, समाधानी आहे, कारण परमेश्वराच्या कृपेने जे आयुष्यात होते ते यांच्या कृपेमुळे होते. यांनी काहीतरी ठरवलेलं असेल, बरोबर आहे ना, यांनी काहीतरी ठरवलंय म्हणून तुमच्या आयुष्यात काहीतरी बऱ्याच उलाढाली होत आहेत, बऱ्याच गोष्टी नवीन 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 घडत आहेत. तर हे सगळं घडत असताना हे परमेश्वराने ठरवलेलं आहे, कारण तुम्ही साधे आहात, तुम्ही साधे आहात, इथं लक्षात घ्या. श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत कारण त्यांना तुम्हाला खूप ताकदवर बनवायचं आहे, तुम्हाला खूप स्ट्रॉंग बनवायचं आहे. कारण इथं तुम्ही कोणत्याही मटेरियलिस्टिक आणि भौतिक सुखाशिवाय तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे. पण आत्ताच्या या कलियुगामध्ये खूप साधं आणि खूप सरळ राहणं सुद्धा हे नाही आहे. तिथं krishna नीती खूप महत्वाची आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत. श्रीकृष्ण तुम्हाला तुमच्यासाठी जे पॉसिबल आहे, म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुमचं कर्तृत्व बाहेर काढण्यासाठी, तुमचं कला बाहेर काढण्यासाठी, तुमच्या आयुष्याला नवी दिशा देण्यासाठी जे जे काही महत्वाचं आहे किंवा जे जे खूप गोष्ट म्हणजे हे पुढं आलं पाहिजे किंवा ते तुम्हाला दिलं गेलं पाहिजे, त्यासाठी श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात. आणि खूप मोठा हा मेसेज आहे. हा मेसेज तुमच्यासाठी या कृष्ण जन्माष्टमीला, श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुमच्यासाठी दिला गेलाय. कारण ही भौतिक सुख तुम्ही सगळ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर आहात, तुम्ही समाधानी आहात, तुम्ही सगळ्या, पण ह्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुम्ही खूप स्ट्रॉंगली राहिलं पाहिजे म्हणून श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत की तुम्हाला तुमचा वेगळा जो रोल आहे म्हणजे कसं असते, प्रत्येक गोष्टीला ज्या वेळेला आपण बघा कोणतीही गोष्ट नवीन नवीन अनुभव येण्यासाठी त्या त्या ह्याच्यामध्ये उतरायला लागतं. कसं असतं, फिल्म आपण पिक्चर बघत असतोय, फिल्म बघत असतोय की नाही, आणि त्यामध्ये नवीन नवीन कलाकार असतात. तर एकच कलाकार वेगवेगळ्या भूमिकांमध्ये येतो, पण त्या भूमिका करत असताना तो ती ती कला त्याच्यामध्ये उतरत जाते, तो त्या कलेमध्ये हे केला जातो. तसंच आयुष्यात तुमच्या आहे. तुमच्यासमोर कोणतंही संकट येऊ दे, काम येऊ दे, चांगली घटना असू दे, कुठली घटना असू दे, जे जे रोल तुमच्यासमोर येत आहेत त्या रोलमध्ये तुम्ही तुमच्या 100% देऊन त्याच्यामध्ये तुम्ही मिक्सअप होता, कुणाला कळतही नाही किंवा तुम्ही कधी त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाला, ते सगळं सॉर्ट आउट केला हे तुमच्याही लक्षात येत नाही, कारण श्रीकृष्णांचा हस्तक्षेप आहे त्याच्यामध्ये. श्रीकृष्ण तुम्हाला मदत करताय, श्रीकृष्ण तुमच्या बरोबर आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी खूप इझिली तुम्ही सॉर्ट आउट करू शकता. म्हणूनच तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप श्रीकृष्ण करतायत, कारण तुम्ही खूप साधी भोळी आणि खूप पॉझिटिव्ह सकारात्मक अशी सोल आहात, जी कोणताही आविर्भाव, अहंकार, मीपणा, गर्वाने ह्यानं बरबटलेली नाहीये, तर ती निरपेक्ष आहे, सर्वांना मदत करते, आतून मदत करते, सर्वांचं सहकार्य घेते, सहकार्य देते, सगळ्यांना मदत करते, अशी सोल तुम्ही आहात. कोणाचं घेऊनच मदत करणं हा तुमचा भावच नाहीये. मला फक्त आणि फक्त दुसऱ्यांसाठी करणं आणि हा स्वतःचा पण हे आहे, पण दुसऱ्यांच्यासाठी करणं जास्त तुम्ही त्याला प्रायोरिटीनं ते करत असता तुम्ही, आणि म्हणूनच श्रीकृष्ण हस्तक्षेप करतायत. आणि thank you so much Krishna, thank you, thank you, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं अजिबात विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवे असेल तर तिथून मला मेसेज करायचा आहे आणि कमेंट नक्की करायची आहे. तुमच्या कमेंट खूप छान असतात आणि राधे राधे हा मेसेज तर नक्की श्रीकृष्ण जन्माष्टमीला असलाच पाहिजे, की नाही? Thank you so much. तर इथं तुम्हाला मेसेज दिला जातोय, तुम्हाला जे डाउनलोड्स येत आहेत किंवा तुम्हाला जे मेसेज येत आहेत, तुम्हाला जे स्पिरिच्युअल मेसेज जे तुम्हाला दिले जात आहेत, मग ते कोणत्याही माध्यमातून असू दे, ते मग आपल्या टॅरो रिडिंग मधून असू दे किंवा divine universe चे मेसेजेस असतात वेगवेगळ्या माध्यमातून असतात, किंवा तुम्हाला बजेट कोणत्याही माध्यमातून तुम्ही जे तिथपर्यंत पोहोचताय तिथून जे तुम्हाला स्पिरिच्युअल मेसेज जे तुमच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत त्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला पुढे जायचं आहे. कारण जे डाउनलोड्स आहेत, जे मेसेजेस आहेत ते तुमच्या आयुष्यात खूप काम करणार आहेत. त्या मेसेजेसवर, हे मेसेजेस किंवा तुम्हाला जे नंबर दिसतील, नंबर सुद्धा तुम्हाला दिसतील, 333 असेल, 555 असेल, 777 असेल, हे नंबर तुम्हाला खूप शो होतील. जर कोणत्या गाडीच्या ह्याच्यावर असतील किंवा कुठेही लिहिलेले असतील तर असे नंबर सुद्धा तुम्हाला शो होतील. हे नंबर सुद्धा तुमच्या आयुष्याला एक रस्ता, कसं असते बघा, अगोदर म्हणजे ज्या वेळेला आपले आत्ता कोणतंही वाहन म्हणजे कुठेही आपण प्रवासाला चाललो तर त्या त्या ठिकाणचं ते हे लिहिलेलं असतं, जसं गावाचं बाण दाखवलेला असतो बघा, बाण दाखवलेला असतो, गावाची दिशा दाखवण्यासाठी, रस्ता दाखवण्यासाठी बाण दाखवला जातो, गावाचं नाव लिहिलेलं असतं, काहीतरी असतं. तसंच भक्तीमध्ये, अध्यात्मामध्ये सुद्धा ह्या गोष्टी असतात आणि त्याच्यासाठी असतं नंबरिंग. म्हणजे प्रत्येक नंबरनं तुमचा एक टप्पा पुढं पुढं तुम्ही गेलेला असता किंवा बदलतो, त्या टप्प्यानं तुमचं आयुष्य तिथं वेगळ्या पद्धतीनं एक टर्न घेत असतं. तर ते नंबर तुम्हाला शो होणं म्हणजे तुमचा एक नवीन प्रवास सुरू झालेला आहे किंवा होतोय. त्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शक तो नंबर दिसल्यानंतर तुमच्या मनामध्ये येणाऱ्या जी गोष्ट आहे किंवा तुम्हाला काय वाटलं त्यावेळी किंवा असं काही तर तुम्ही विचार करताय आणि तो नंबर समोर दिसतोय, तर त्या ह्याच्यासाठीच तो नंबर तुम्हाला दिसतोय किंवा ते तुम्हाला स्पष्ट करून दिलं जाते, त्याच्यासाठी सुद्धा तो नंबर तुम्हाला दाखवला जातो. तुम्हाला मदतीसाठी असतो, तुमच्या हेल्पसाठी तो नंबर असतो, तुम्हाला कोणती सूचना देण्यासाठी असतो, तुम्हाला रस्ता दाखवण्यासाठी असतो, तुमच्या प्रवासामध्ये खूप मदत म्हणून तो नंबर तुम्हाला काम करतो तुमच्या आयुष्यात. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी असे खूप छान असे मेसेजेस आहेत. आणि बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि शुक्रवारही आहे, तर कालीमा आहे, फेसिंग फिअर आणि मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. कारण हे मेजर स्पिरिच्युअल चेंजेस जर डाउनलोडचं कार्ड आहे तर तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून अशा काही घटना, अशा काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातील, दिसल्या जातील, ज्यांना मग कधीही आपण बरेच वेळा असं म्हणतो की अनकॉन्शियस माइंडमध्ये किंवा आपण सतत बोलल्यामुळं ज्या गोष्टी आपल्याला दिसतात त्या वेगळ्या असतात, पण अशा काही घटना असतात, स्पिरिच्युअल गोष्टी असतात, स्पिरिच्युअल असं गूढ असतं, सत्य असतं, जे आपल्याला स्वप्नाच्या माध्यमातून दाखवलं जातं, ते सुद्धा तुम्हाला दिसायला लागेल अनपेक्षितपणे. म्हणजे असं की हे काहीतरी वेगळंच आहे असा सुद्धा अनुभव तुम्हाला येईल. ह्या घटना आहेत किंवा असं एक जग जे कधी तुम्ही अनुभवलं नाही, बघितलं नाही किंवा त्याचा तुमचा काही सुद्धा संबंध नाही, असं सुद्धा तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून दाखवलं जाईल. आणि हे म्हणजे ह्या खूप मोठा चेंजेस अनफोल्ड होतोय, खूप रस्ता मोठा तुमच्यासाठी अनफोल्ड होतोय आणि हे स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहे. हे स्पिरिच्युअल चेंजेस म्हणजे मी तुम्हाला सांगितलं नंबर सुद्धा तुम्हाला दिसतील आणि ही जन्माष्टमी म्हणजे एक नवीन पर्वाची सुरुवात आहे, ही सुद्धा तुमच्यासाठी असेल. भक्ती रसाची सुरुवात आहे, भक्तिमय होण्याची सुरुवात आहे, स्पिरिच्युअलिटीची सुरुवात आहे तुमच्या आयुष्यात आणि हा तुमच्यासाठी खूप मेजर चेंज आहे, तर तो सुद्धा तुम्हाला स्वीकारायचा आहे. Thank you so much. मला ना खूप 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 असा आनंद होतोय. Thank you Krishna, thank you so much.
आतून आतून ना इतकं मी रिडिंग करायला बसले, मला मी खरं सांगते, आतून असं अशी रिडिंग होत होती किंवा असे शब्द बाहेर पडत होते, मी नाही असं म्हणजे हेच करू शकत नाही, विचारच करू शकत नाही कसं काय, म्हणजे कुठंतरी ठरवून ठेवले बाबा आणि सगळे गोष्टी बाहेर पडतायत अशा सगळ्या. ही सगळे जे होते हे सगळं तुमच्या भक्तीमुळे होते, तुमच्या भक्तीमुळेच हे सगळं होते. आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्णांचा भक्तिमय असा मेसेज आहे तुम्हाला हाच की तुमच्या आयुष्यात खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत, तुमच्या आयुष्याचं नवीन पर्व सुरू होते. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे तुमच्या आयुष्याचा भक्तीचा प्रवास सुरू करणारा आहे, भक्तीचा पर्व, नवीन पर्व सुरू करणारा आहे खूप. आणि श्रीकृष्ण तेच सांगतायत तुम्हाला, त्यांनी जे मेसेज तुम्हाला आता या रिडिंगमध्ये दिले गेलेले आहेत किंवा कोणत्याही माध्यमातून तुमच्यापर्यंत स्पिरिच्युअलिटीचे मेसेज जे पोचले जात आहेत, जे गायडन्स तुम्हाला दिले जात आहेत, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. त्या रस्त्यावर, त्या जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यावर तुम्ही पुढे जा. स्वतःबद्दलचं जे काही हे आहे ते सुद्धा तुम्ही आवर्जून त्याच्यावर तुम्ही काम करा. कारण कॉल टू ऍक्शनचं सुद्धा मला इथं एक हे दिसते, कारण खूप मोठा असा बदल तुमच्यामध्ये होणार आहे, खूप मोठा बदल तुमच्यामध्ये होतोय. हे पर्व म्हणजे ही एवढी मोठी कार्ड्स येणं ही तुमची एनर्जी आहे. इथं मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी आहे, जर त्यांनी मला तयार केलं असेल तरी सुद्धा ह्या प्रवासामध्ये तुम्ही येणं म्हणजे ह्या स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही कनेक्ट होणं, त्या स्पिरिच्युअल प्रवासामध्ये तुम्ही पुढे जाणं ही तुमच्या भक्तीचं तुमच्या फळ आहे. तुम्ही भक्तिमय आहात, तुमच्यामध्ये भक्ती आहे, अध्यात्म आहे, स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत, म्हणूनच तुम्ही या रिडिंगशी, या चॅनलशी तुम्ही कनेक्ट झाला. आणि हे यांची इच्छा आहे, जोपर्यंत यांची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आपण फक्त कर्म करू शकतो, आपण फक्त काम करू शकतो. ह्यांनी ठरवलं ना आता हे होणार आहे, ते होणारच आहे. आपण काही करू शकत नाही, आपण ठरवणं हे नाही. मी इथं बसून ही रिडिंग करणं ही यांची इच्छा होती, तुम्ही ऐकणं ही त्यांची इच्छा आहे. आपण काही नाही करत, आपण फक्त कटपुतली कसं म्हणतो, त्यांनी चुटकी वाजवली की विषय संपला, तिथं काय चालत नाही मग. आणि तसंच हा मेसेज आहे आणि खूप छान. Thank you, thank you, thank you so much Krishna, खूप thank you. आणि श्रीकृष्णांचा मेसेज आहे तुमच्या सर्वांसाठी की या जन्माष्टमीला ते तुमच्यावर खूप भरभरून प्रेम करतात, खूप प्रेम करतात ते तुमच्यावर, ते सारथी आहेत. आणि ते तुम्हाला सगळ्यांना ह्या जन्माष्टमी निमित्त हाच मेसेज देत आहेत की हा संदेश देत आहेत की ते सदैव तुमच्या बरोबर आहेत. त्यांची भक्ती, त्यांचं प्रेम, त्यांचं तुमच्यावरचा तुमच्या डोक्यावरचा हात. आणि मी इथं तुम्हाला तेच सांगितलं, साधेभोळेपणा चालत नाही या कलियुगामध्ये. जसं तुम्हाला तुमच्यासाठी जे महत्वाचं आहे, तुमच्यासाठी जे योग्य आहे, तुमच्या आयुष्यात तुम्हाला पुढे जाण्यासाठी जे काय महत्वाचं आहे किंवा ते सगळं मटेरियलिस्टिक जग असेल किंवा ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सगळं त्यांनी तुमच्यासाठी प्लॅन करून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या प्लॅनप्रमाणे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तर तुम्ही जरी काही एखादी गोष्ट तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही झाली तर सोडून द्या, कारण ह्यांचं म्हणणं वेगळं आहे, त्यांना माहिती आहे पुढचं काय आहे ते, आपल्याला कुठं काय माहिती आहे, आपल्याला काहीच माहित नाही आहे. तर ह्यांनी सगळं ते ठरवून ठेवलेलं आहे, महाकालींनी श्रीकृष्णांनी ठरवून ठेवले की तुमच्या आयुष्यात कधी कुठे कसा कोणता बदल करायचा किंवा काय कोणत्या प्रवासाला तुम्हाला घेऊन जायचं, कोणतं पर्व तुमच्या आयुष्यात सुरू करायचं, कधी हे योग ह्या वेळा ठरलेल्या असतात आणि ते तुमच्या आयुष्यात ठरलेलं आहे. तर हाच मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि श्रीकृष्णांचं कार्ड म्हणजे मी भरून पावले ही रिडिंग आयुष्याचं म्हणजे माझं सार्थक झाल्यासारखं मला स्वतःला असं वाटलं की मी या जन्माष्टमीला नाही काही गोष्टी मी करू शकले किंवा नाही काही मला कुठं मला जाता आलं तरी सुद्धा जिथं हे आहेत ना, ह्यांचा आशीर्वाद आहे ना, जिथं मी आहे तिथं ते आहे, जिथं आपण आहे सगळे ना तिथं ते आहे. नाही की नाही? भक्ती फक्त आतून विश्वास आणि भक्ती खूप महत्वाची आहे आणि आहे ती तुम्हा सगळ्यांची, तुमच्या सगळ्यांची एनर्जी म्हणून श्रीकृष्ण इथं आहेत. होय की नाही? जे जे लोक समर्पित होतात, ज्या सोल समर्पित असतात, सरेंडर करतात ना, तिथं श्रीकृष्ण आहे. कारण श्रीकृष्णांचं समर्पित होणं हे श्रीकृष्णांसारखं कुठं नाही आहे, होते की नाही? Thank you so much. तर बघूया पोटेन्शियल जे आहे, म्हणजे ज्या संभाव्य परिस्थितीमध्ये या ही जन्माष्टमीमध्ये तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्ण तुम्हाला हाच मेसेज देतात की संभाव्य जे काय आहे, जे काही फोर्स नको मोठं आहे ना बदल तुमच्या आयुष्यात होत आहेत आणि ते तुम्हाला स्वीकारायचे होणार आहेत, तर ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत. कारण एका नवीन जग, नवीन शिफ्टिंग असेल, नवीन काम असेल, नवीन काही गोष्टी असतील, घडामोडी असतील, त्या घडतात आणि घडवायचं त्याला त्याच्यासाठी सुद्धा काही कारणं असतात, काही गोष्टी असतात. तर हे तुमच्या आयुष्यात होतंय आणि त्याच्यासाठी तुम्हाला इथं हा मेसेज दिला जातो की त्या संभाव्य जे काही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जे असं बघा, चांदणं कसं हे असतं, ब्लास्टिंग झाल्यानंतर कसं आहे, पाऊस जसं उडवलं तसं किती छान असं हे होतं की नाही, तसं आतषबाजी तुमच्या आयुष्यात आतषबाजीचं जे पर्व आहे ते चालू होते. असा श्रीकृष्णांचा ह्या जन्माष्टमीला तुमच्यासाठी मेसेज आहे की आतिषबाजी जी आहे ती तुमच्या आयुष्यात होते, आतिषबाजी केली जाते आणि ही आतिषबाजी म्हणजे खूप तुमच्या मिरॅकल्स. <laughs> किती छान छान कार्ड्स निघतात की नाही. मी काय म्हटलं तुम्हाला, तुमच्या आयुष्यात नवीन चेंजेस, नवीन भाग्योदय आणि मिरॅकल्स जे आहेत ते मिरॅकल्स घडवण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये हा बदल होतोय, तुमच्यामध्ये हा बदल होतोय. आणि ही जन्माष्टमी म्हणजे तुमच्या आयुष्यात एक नवीन पर्व, नवीन आतिषबाजी, चेंज आणि सकारात्मकता, नवीन घटना, नवीन सगळं नवीन नवीन सगळं असं घडवणारी असं आहे. तर नक्की.
नक्की सांगायचं रिडिंग कशी वाटली आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि पुन्हा अशा छानशा रिडिंगमध्ये भेटायचं. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं, कारण ही जी एनर्जी असते ते सबस्क्राईब जे करतात किंवा सबस्क्रायबर असतात त्यांची ही एनर्जी असते आणि त्यामुळेच एवढे मोठे मेसेजेस निघत असतात. तुमची एनर्जी इथं जनरल प्रेडिक्शन तुम्हाला ऐकायचं असेल, तुमची काही एनर्जी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक, शेअर करायचं ना विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल हवे असेल तर. Okay, thank you so much. पुन्हा भेटायचं अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. राधे राधे.